Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
संत सोपानकाका सहकारी बँकेची 27वी वार्षिक सर्वसाधारण सभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होत असताना, खरं म्हणजे आपण बँकेमध्ये अशी प्रथा आहे की आपण बोलत नाही, परंतु हा माझा शेवटचा टर्म होता फेब्रुवारी 2024 पर्यंत आणि त्यामुळे मला वाटतं एक 2 मिनिटं बोलावं म्हणून मी या ठिकाणी उपस्थित आहे. कैलासवासी चंदूकाका जगतापांनी 28 नोव्हेंबर 1997ला संत सोपानकाका सहकारी बँकेची स्थापना केली आणि 1997 पासून 2024 फेब्रुवारीपर्यंत मला वाटतंय जवळपास 312 महिने, 26 वर्ष आणि 3 महिने आपण सर्वांनी मला त्या ठिकाणी संत सोपानकाका सहकारी बँकेमध्ये काम करायची संधी त्या ठिकाणी दिलीत. मी आपल्या सगळ्यांचं खूप ऋणी त्याबद्दल त्या ठिकाणी आहे. आजही संत सोपानकाका सहकारी बँकेशी कनेक्ट आहे आणि शेवटपर्यंत श्वासाच्या त्या ठिकाणी कनेक्ट राहणार आहे. मगाशी आदरणीय बरकडे साहेबांनी, नामदेवजी बरकडे साहेबांनी उल्लेख केला की विश्वासार्ह नाव, खरं म्हणजे संत सोपानकाका सहकारी बँक आणि संस्थापक कैलासवासी चंदूकाका जगताप हेच विश्वासार्हता या ठिकाणी आहे. आपण बघितलं असेल, आपल्या बँकेमध्ये प्रत्येक विषय हा आपण बोर्ड आपल्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आणून त्या ठिकाणी समोर आणत असतो आणि तो मान्यता घेऊनच त्या ठिकाणी गेली 27 वर्ष आपण सभासदांच्या समोर मान्यता घेऊन त्यानंतर कामकाज करत असतो. अतिशय पारदर्शकपणे त्या ठिकाणी आपलं बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचं आणि बँकेचं कामकाज चालतं. या ठिकाणी उपस्थित बँकेचे नवनिर्वाचित चेअरमन आदरणीय रमणीकजी कोठाडिया साहेब, उपाध्यक्ष व्हाईस चेअरमन आदरणीय शिवाजीराव ढमढेरे साहेब, उपस्थित सर्व संचालक मंडळ, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे चेअरमन आदरणीय प्रकाशदादा पवार, त्यांचे सर्व बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे सर्व डायरेक्टर, या ठिकाणी उपस्थित माझ्या आई आदरणीय आनंदी काकी जगताप, माझे बंधू राजेंद्रजी जगताप, बँकेचे सर्वच माजी डायरेक्टर आदरणीय संग्रामदादा मोहोळ असतील, बँकेचे माजी डायरेक्टर आणि संस्थापक आदरणीय सतीश शेठ उडसळ साहेब असतील, त्याचप्रमाणे बँकेचे सभासद प्रवीणजी मांडके, त्याचप्रमाणे सोम स्टोन क्रशरचे खराडीचे, त्याचप्रमाणे संभाजीराव जगताप, शिरवळचे रामचंद्रजी जाधव, त्याचप्रमाणे सचिनजी माळवदे, संजयजी खेडेकर, सर्वांनीच आपण त्या ठिकाणी सूरजजी धुमाळ, सर्वांनी त्या ठिकाणी आपण सर्वांनी इंटरॅक्शन बँकेच्या या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये केलं. मला खात्री आहे, जरी बँकेच्या बोर्ड ऑफ मॅनेजमेंट, बँकेच्या डायरेक्टर बोर्डवरून मी त्या ठिकाणी पाय उतार झालेलो असलो तरी निश्चितपणे बँकेबरोबर सातत्याने कनेक्ट आहे. संत सोपानकाका महाराजांचा आशीर्वाद आणि कैलासवासी चंदूकाका जगतापांचं मार्गदर्शन, त्यांनी दिलेली नियमावली, त्यांनी दिलेली फ्रेमवर्क याच्यामध्ये कायमस्वरूपी आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. आज दुसरा एक उल्लेख मला या ठिकाणी मुद्दामून करायचा आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, कैलासवासी चंदूकाका जगतापांनी संत सोपानकाका सहकारी बँक, शिवाई शिक्षण प्रसारक मंडळ, त्याचप्रमाणे पुरंदर नागरी सहकारी पतसंस्था, इंदिरा नागरी अशा त्यांच्या एकूण आयुष्य काळामध्ये 283 पेक्षा जास्त सहकारी संस्थांची स्थापना त्या ठिकाणी केली. कैलासवासी काकांना नेहमी वाटायचं की आपल्या पुरंदर तालुक्याचा किंवा आपल्याला एखादा सहकारी साखर कारखाना काढता यावा आणि तोच उद्देश डोळ्यासमोर ठेवून यावर्षी आम्ही त्या ठिकाणी सवाई मल्हार फार्मर प्रोड्युसर कंपनी या संस्थेची स्थापना केली. आणि आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद आहे की आपण एक सहकारी साखर कारखाना आपल्या दौंड कार्यक्षेत्रामध्ये असणारा, पुरंदर किल्ल्याला लागून पुरंदरच्या क्षेत्राला लागून असणारा आणि पुरंदरमधील आंबोडीपासून साकोड्यापासून ते जवळार्जुनपर्यंतच्या गावच्या भागांमध्ये त्या ठिकाणी त्या कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या साखर कारखान्यामध्ये 50% स्टेक हा फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून घेतो आहोत. ही फार्मर प्रोड्युसर कंपनीची स्थापना आपण 2 महिन्यांपूर्वी त्या ठिकाणी केली आहे. त्या संबंधित प्रायव्हेट सहकारी साखर कारखान्याचा 50% हिस्सा आपण खरेदी करून यावर्षी नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये तो साखर कारखाना चालू करतो आहोत. जवळपास 4,500 टनाचं क्रशिंग असणार आहे, डिस्लरीचं युनिट असणार आहे आणि चांगलं नाव असलेला साखर कारखाना तो आहे. आणि हे साखर कारखाना घेत असताना हा फार्मर प्रोड्युसर कंपनी म्हणजे ज्याप्रमाणे आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की या देशामध्ये 2015ला कायद्याने फार्मर प्रोड्युसर कंपनीची स्थापना झाली, परंतु 1930मध्ये आपल्या पुरंदर तालुक्यातीलच दी सासवड माळी शुगर फॅक्टरी या फॅक्टरीची म्हणजे साखर कारखान्याची सुरुवात खऱ्या अर्थाने फार्मर प्रोड्युसर कंपनीचा पाया म्हणून ज्यांनी सुरू केली ती दी सासवड शुगर फॅक्टरी याची सुरुवात 1930ला त्या ठिकाणी झाली. पुन्हा एकदा आपण सगळे मिळून सहकारी तत्वावर म्हणजे सहकारी बँकेप्रमाणे सहकारी साखर कारखाना फक्त केवळ फार्मर प्रोड्युसर म्हणजे कंपनी ऍक्टच्या माध्यमातून तो कारखाना सुरू करतोय. 30,000 रुपये हे त्याच्यासाठीचं भाग भांडवल आपण प्रत्येकाचं घेतोय. जसं सोपानकाका बँकेला आपण मर्यादा ठेवलेली आहे तशी फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये सवाई मल्हार फार्मर प्रोड्युसर कंपनीला सुद्धा आपण 30,000 रुपयाची मर्यादा प्रत्येक शेअर होल्डरला ठेवलेली आहे आणि ती आपण फार्मर प्रोड्युसर कंपनी करतोय. आज आपण सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी व्हाल ही अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो. फक्त त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा क्रायटेरिया आहे की त्या फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये सभासद होणारा कर्जदार, सभासद होणारा सभासद हा कंपल्सरी शेतकरी हवा आहे. त्यामुळे त्याचा शेतकरी असल्याचा दाखला किंवा सातबारा त्याला आपल्याला द्यावा लागणार आहे आणि 30,000 रुपये ही शेअरची रक्कम आहे. आम्हाला खात्री आहे यावर्षी पहिल्यांदाच म्हणजे महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये पहिल्यांदाच एखादा प्रायव्हेट कारखाना हा फार्मर प्रोड्युसर कंपनी घेऊन चालवणार आहे. आणि मला वाटतं ती माळी शुगर फॅक्टरी नंतर माळेगावच्या आपलं अकलूजच्या पहिल्यांदाच आपण सहकारी म्हणजे साखर कारखाना क्षेत्रामध्ये फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून जाणार आहे. मुद्दामून याचा उल्लेख मी आज या ठिकाणी केला. साधारणतः 7 किंवा 9 तारखेला याची घोषणा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि मला खात्री आहे या नवीन व्यवसायामध्ये आणि सहकारामध्ये कैलासवासी काकांच्या नंतर पुन्हा एकदा जसं आपण मिल्क क्षेत्रामध्ये पुरंदर मिल्क आणि ॲग्रो प्रोडक्टच्या माध्यमातून गेलो तशाच प्रकारे या क्षेत्रामध्ये नवीन क्षेत्रामध्ये आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. आपल्या सगळ्यांना विनंती असेल की 7 किंवा 9 तारखेला ज्यावेळेस याची घोषणा होईल त्यावेळेस आपण जास्तीत जास्त सभासदांनी जसं आपण संत सोपानकाका सहकारी बँकेला, पुरंदर नागरीला, पुरंदर मिल्क आणि ॲग्रो प्रोडक्टला किंवा चंदूकाका जगतापांनी स्थापन केलेल्या विविध संस्थांना शेअर भागभांडवल गुंतवून त्या ठिकाणी पाठबळ दिलं, तशाच प्रकारचं पाठबळ या कारखान्याच्या बाबतीमध्येही द्यावं ही नम्रपणे विनंती आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा गेली 27 वर्ष कैलासवासी चंदूकाकांच्या विचारांवरती संत सोपानकाकांची त्या ठिकाणी श्रद्धा ठेवून त्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी गेली 27 वर्ष आपण सर्वांनी मला संत सोपानकाका सहकारी बँकेमध्ये काम करण्याची चेअरमन म्हणून काम करण्याची आपण त्या ठिकाणी मला जी संधी दिली त्याबद्दल सर्व सभासदांचे खूप मनापासून त्या ठिकाणी मी आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांचे पुनश्च एकदा आभार मानून आपणा सगळ्यांना आजच्या ह्या 27व्या वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात जी परिपूर्ण पार पडली त्याबद्दल आभार मानतो. आता सगळ्यांनाच विनंती करतो की स्नेहभोजन आपल्या कार्यक्रमानंतर त्या ठिकाणी आहे, स्नेहभोजनाचा आस्वाद आपण सगळ्यांनी घ्यावा. त्यानंतर पुरंदर नागरी सहकारी पतसंस्थेची 36वी वार्षिक सर्वसाधारण सभा याच ठिकाणी जेवणानंतर सुरू होणार आहे. धन्यवाद.